नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika पर्यवेक्षिका supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, मुलाचा जन्म होण्यासाठी कोणती प्रक्रिया घडते? ऑप्शन आहे ए आईच्या यक्स गुणसूत्राचा सहभाग, बी वडिलांच्या वाय गुणसूत्राचा सहभाग, सी दोघांचे यक्स गुणसूत्र, डी रँडम सिलेक्शन. तर उत्तर आहे ऑप्शन बी वडिलांच्या वाय गुणसूत्राचा सहभाग. मुलाचा जन्म होण्यासाठी वडिलांच्या वाय गुणसूत्राचा सहभाग ही प्रक्रिया घडते. आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दोन, मुलगी जन्मण्याची शक्यता किती टक्के असते? ऑप्शन आहे ए पंचवीस टक्के, बी पन्नास टक्के, सी पंच्याहत्तर टक्के, डी शंभर टक्के. तर उत्तर आहे ऑप्शन बी पन्नास टक्के. मुलगी जन्मण्याची शक्यता पन्नास टक्के इतकी असते. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, Sex of baby is determined at what moment? म्हणजेच बाळाचं लिंग कोणत्या क्षणी ठरतं? तर ऑप्शन आहे ए गर्भधारणा म्हणजेच fertilization, B third month, C fifth month, D जन्मानंतर. तर उत्तर आहे ऑप्शन ए गर्भधारणा. Sex of baby is determined at what moment याचं उत्तर आहे ऑप्शन ए गर्भधारणा. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, पुरुषांमध्ये किती प्रकारचे शुक्राणू आढळतात? तर ऑप्शन आहे ए एकच, बी दोन यक्स आणि वाय, सी तीन, डी चार. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी दोन यक्स आणि वाय. पुरुषांमध्ये दोन प्रकारचे शुक्राणू आढळतात. आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक पाच, महिलाकडे कोणते सेक्स क्रोमोसोम्स असतात?
ऑप्शन आहे A X Y, B X X, C X O, D Y Y. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी एक्स एक्स. महिलाकडे एक्स एक्स हे सेक्स क्रोमोसोम्स असतात. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. टर्नर सिंड्रोम कोणत्या गुणसूत्रातील दोषामुळे होतो? ऑप्शन आहे A X X Y, B X O, C triple X, D Y Y. तर उत्तर आहे option B X O. Turner syndrome हा एक्स ओ या गुणसूत्रातील दोषामुळे होतो. आता पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक सात. क्लाइनफेल्टर सिंड्रोममध्ये गुणसूत्रे कशी असतात? ऑप्शन आहे A X O, B triple X, C X X Y, D X Y Y. तर उत्तर आहे option C X X Y. Klinefelter सिंड्रोममध्ये x x Y ही गुणसूत्रे असतात. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. ॲटोसोमल क्रोमोसोम्स किती असतात? ऑप्शन आहे ए वीस, बी बावीस पेअर्स, सी दोन पेअर्स, डी चोवीस पेअर्स. उत्तर आहे ऑप्शन बी बावीस पेअर्स. ॲटोसोमल क्रोमोसोम्स बावीस पेअर्स असतात. आता यापुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. खालीलपैकी कोणती लस जिवंत आहे? ऑप्शन आहे A B C G, B T T, C hepatitis B, D rabies. तर या प्रश्नाचं उत्तर आहे option A B C G. खालीलपैकी बी सी जी ही लस जिवंत लस आहे. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. पल्स पोलिओ अभियानामध्ये कोणती लस दिली जाते? ऑप्शन आहे A I P V, B O P V, C D P T, D M M R. तर या प्रश्नाचं उत्तर आहे option B O P V. Pulse polio अभियानामध्ये ओ पी व्ही ही लस दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. डी पी टी लस कोणत्या तीन आजारांपासून संरक्षण देते? ऑप्शन आहे A diphtheria, pertussis, tetanus, B T B, tetanus, polio, C polio, measles, T B, D hepatitis A, B, C. तर उत्तर आहे option A diphtheria, pertussis, tetanus. D P T लस ही डिप्थेरिया, पर्ट्युसिस, टिटॅनस या तीन आजारापासून संरक्षण देते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. नऊ महिन्याच्या बाळाला कोणती लस दिली जाते? ऑप्शन आहे A O P V, B M R measles, C T T, D I P V. तर या प्रश्नाचं उत्तर आहे option B M R measles. नऊ महिन्यांच्या बाळाला एम आर मिसेल्स ही लस दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक तेरा. टायफॉईडसाठी कोणते औषध सर्वसाधारण वापरले जाते? ऑप्शन आहे A azithromycin, B paracetamol, C diclofenac, D cetirizine. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए ॲझिथ्रोमायसिन. टायफॉईडसाठी ॲझिथ्रोमायसिन हे औषध सर्वसाधारण वापरले जाते. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. हायपरटेन्शन, ब्लड प्रेशर जास्त असल्यास कोणते औषध वापरतात? ऑप्शन आहे A amlodipine, B O R S, C paracetamol, D antacid. तर उत्तर आहे option A amlodipine. Hypertension, blood प्रेशरमध्ये आल्मोडिपाईन हे औषध वापरतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. ट्युबरक्युलोसिसची मुख्य औषधे कोणती? ऑप्शन आहे A O R S plus iron, B rifampicin plus isoniazid, C paracetamol plus zinc, D erythromycin plus zinc. तर उत्तर आहे option B rifampicin plus isoniazid. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक सोळा. व्हायरल इन्फेक्शनमध्ये अँटीबायोटिक्स का दिले जात नाहीत? ऑप्शन आहे ए ते महाग असतात, बी परिणाम होत नाही, सी डॉक्टर देत नाहीत, डी शरीर स्वीकारत नाही. तर उत्तर आहे ऑप्शन बी परिणाम होत नाही. व्हायरल इन्फेक्शनमध्ये अँटीबायोटिक्सचा परिणाम होत नाही, त्यामुळे अँटीबायोटिक्स दिले जात नाही. आता पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक सतरा.
डेंग्यूमध्ये प्लेटलेट्स वाढवण्यासाठी कोणते औषध दिले जाते? ऑप्शन आहे A antibiotic, B papaya leaf extract, C T T dose, D B C G. तर उत्तर आहे option B papaya leaf extract. डेंग्यूमध्ये platelets वाढवण्यासाठी पपया लीफ इत्यादी औषध दिले जाते. आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक अठरा. कॉलरामध्ये पहिली ट्रीटमेंट काय? ऑप्शन आहे A injection, B O R S, C antibiotic, D paracetamol. तर उत्तर आहे option B O R S. कॉलरामध्ये पहिली ट्रीटमेंट ओ आर एस ही आहे. आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक एकोणवीस. डी एन एमध्ये साखर कोणती असते? ऑप्शन आहे A ribose, B deoxyribose, C glucose, D fructose. तर उत्तर आहे ऑप्शन बी डिऑक्सिरायबोज. डी एन एमध्ये डिऑक्सिरायबोज ही साखर असते. आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक वीस. ब्लड ग्रुप कोणत्या कारणामुळे ठरतो? ऑप्शन आहे ए आर बी सीवरील antigens, B platelets, C plasma, D nerve cells. तर उत्तर आहे ऑप्शन ए आर बी सीवरील अँटीजेन्स. ब्लड ग्रुप हा आर बी सीवरील अँटीजेन्स या कारणामुळे ठरतो. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.